नमस्ते भाऊ. अहमदनगर विधानसभा मतदारसंघ म्हणजेच अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातली निवडणूक सुरुवातीला एकतर्फी होईल असं वाटत होतं, मात्र जसं जसे दिवस गेले आणि प्रचारांचा धुराळा उडाला तसं तसं या टप्प्यावर ही निवडणूक नक्कीच चुरशीची होईल असा अंदाज आहे. निवडणूक जाहीर झाली, उमेदवारी जाहीर झाली आणि त्या काळामध्ये संदीप कोतकर हे नगरमध्ये दाखल झाले. त्यांनी उमेदवारी करण्याची घोषणा केली आणि एक प्रकारे ही निवडणूक आता खूप चुरशीची होईल असं वातावरण तयार झालं. मात्र काही तांत्रिक कारणामुळे संदीप कोतकर आणि त्यांच्या पत्नी यांनाही माघार घ्यावी लागली. तोपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून abhishek kalamkar यांचं नाव जाहीर झालं आणि एक प्रकारे अनेकांच्या मनामध्ये एकच भावना आली की कदाचित ही निवडणूक एकतर्फी होईल, कारण महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांना असलेला कार्यकर्त्यांचा भक्कम आधार, पाठिंबा, त्यांचं जाळं, त्या तुलनेत महाविकास आघाडीचे उमेदवार यांना मात्र तितकासा कार्यकर्त्यांचा आपण असं म्हणूया की जाळं नाहीये. त्यात दुसरी समस्या अशी होती की महाविकास आघाडीतर्फे बंडखोरी उफाळून आली होती. जे स्थानिक उमेदवार इच्छुक होते शिवसेनेचे ते सर्व विरोधात गेले, त्यांनी बंड पुकारलं आणि महाविकास आघाडी पुढचा पेच आणखी वाढला. काही दिवसानंतर महाविकास आघाडीला हे बंड शमवण्यात यश आलं. तोपर्यंत महायुतीच्या उमेदवारानं प्रचारात प्रचंड आघाडी घेतलेली होती आणि चित्र असंच होतं की निवडणूक एकतर्फी होईल. पण महाविकास आघाडीचे जे बंडखोर त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिले, त्यांच्या प्रचारामध्ये अतिशय सक्रिय असा सहभाग घेतला आणि शहरातल्या काही भागांमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जो प्रचंड प्रतिसाद मिळाला त्यामुळं ही निवडणूक नक्कीच चुरशीची होणार हे जवळजवळ पक्क आहे. प्रश्न असा आहे की जो कोणी उमेदवार निवडून येईल तो किती फरकाने निवडून येईल. निवडणूक आयोगाच्या नियमांमुळे आम्ही कुठल्याही प्रकारे अंदाज इथे व्यक्त करत नाहीये. आम्ही फक्त गेल्या काही दिवसात जो बदल झालेला आहे, एकंदर प्रचाराच्या ज्या कार्यपद्धतीमुळं कदाचित मतदारांमध्येही मनपरिवर्तन झालं असेल किंवा एक वेगळ्या प्रकारची चर्चा सुरू झाली असेल, हे आम्ही वर्तमान दाखवण्याचा फक्त इथं प्रयत्न करतोय. एकूण या निवडणूक प्रक्रियेवर किंवा या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराचा जो धुराळा उडाला त्याचा परिणाम नक्कीच जनसामान्याच्या मनावर होतो. आणि सुदैवानं एक गोष्ट झाली की दोन्ही उमेदवार आत्ताच्या घडीला तुल्यबळ ठरत आहेत. कुणी कितीही प्रचारात आघाडी घेतली असली आणि एखाद्या उमेदवाराला कार्यकर्त्याचं पाठबळ नसलं तरी आजची स्थिती अशी आहे की दोन्ही उमेदवारांचं पारडं समसमान आहे. आपण आपल्या नगरी नगरीच्या माध्यमातून एवढंच केलं की सद्यस्थिती, वर्तमान स्थिती मतदारापुढे आणली. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीतही आपण अतिशय निपक्षपातीपणे आपलं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला. आणि आता मतदानाच्या दिवशी कुणाला मतदान करायचं याचा सर्वस्वी अधिकार हा मतदार राजाचा आहे. जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्याची सत्य असत्यता ही मतदार राजाने ओळखायची आहे आणि मतदान करताना तुम्हाला योग्य वाटेल असा उमेदवार तुम्ही तुमच्या बुद्धीने निवडायचा आहे. अनेक प्रलोभनं येतील, आमिष येतील, आपली रखडलेली कामं पूर्ण करण्याचं आश्वासनं दिली जातील, आपल्या घरातल्या एखाद्या सदस्याला नोकरीचं आश्वासन दिलं जाईल. मात्र ही सगळी आमिष तात्पुरती असतात. मिळालेले पैसे आपल्याला पुरत नाहीत. जो काही आकडा असेल पैशांचा तो किती दिवस पुरणार आहे याचा विचार मतदारांनी नक्की करावा. आपला महिन्याचा खर्च काढावा आणि मिळालेले पैसे त्यात किती दिवस पुरणार आहेत त्याचं काढावं. दुसरी गोष्ट, देशसेवा जी आहे ती फक्त सीमेवर जाऊन करता येते असं नाही. मतदानामध्ये सहभागी होऊन निपक्षपातीपणे योग्य उमेदवाराला मतदान करूनही आपण एक प्रकारे देशसेवा करत असतो. कारण तुम्ही निवडलेला उमेदवार हा तुमच्या मतदारसंघाचं, राज्याचं आणि देशाचं भवितव्य घडवायलाही त्याचा हातभार लागत असतो. तेव्हा मतदान नक्की करा, निपक्षपातीपणे करा, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता करा. हीच तुमची खरी देशसेवा आहे. मतदार राजा असतो असं म्हणतात आणि खरोखर मतदार राजाच असतो. त्याच्या प्रजेमधला कुठला प्रतिनिधी दरबारात निवडायचा आहे याचा अधिकार राजाला असतो. मात्र हा राजा घरात बसून फक्त चर्चा करता कामा नये, त्यांनी प्रत्यक्ष बाहेर पडून मतदान केलं पाहिजे. आपली बुद्धी शाबूत ठेवून उमेदवार निवडला पाहिजे आणि राजासारखं स्वतःचं अस्तित्व ठेवून कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता लाचारी न स्वीकारता मतदान केलं पाहिजे. तेव्हा परत एकदा लक्षात ठेवा, तुम्ही मतदार राजा आहात, विकले जाऊ नका. तुमचं मत हे राज्याच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. राजासारखं राहा, जागरूक राहा, सावध राहा. रात्र वैऱ्याची आहे. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.